राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून आपल्या नागपुरातील रेशीमबाग मुख्यालयामध्ये महायुतीच्या आमदारांसाठी एका बौद्धिक वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. या बौद्धिक वर्गाला भाजपाचे आमदार उपस्थित होते, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार उपस्थित होते, इतकंच काय दस्तूर खुद्द eknathshinde उपस्थित होते. मात्र या बौद्धिक वर्गाला राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी मात्र अनुपस्थिती दर्शवली. अजित पवारांच्या पक्षाच्या आमदारांनी अनुपस्थिती दर्शवली, मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक आमदार हे या बौद्धिक वर्गाला पोहोचले आणि मी स्वयंप्रेरणेने या ठिकाणी आलोय, पक्षाने इथे जा अथवा जाऊ नका असे कुठलेही आदेश आम्हाला दिले नाहीत, त्यामुळे मी स्वयंप्रेरणेने या ठिकाणी रेशीमबाग कार्यालयामध्ये आलोय असं स्पष्टीकरण त्या आमदाराने दिल्याचं पाहायला मिळालं. नेमका तो आमदार कोण आहे आणि अजित पवारांनी या बौद्धिक वर्गाकडे पाठ का फिरवली याचीच कारणं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत देशपांडे आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपाला एकशे बत्तीस जागा मिळाल्या, तर महायुती म्हणून साधारणतः दोनशे बत्तीस ते पस्तीस जागांचं बहुमत जे आहे ते महायुतीतील तीनही घटक पक्षांना मिळालं. मग त्याच्यामध्ये भाजपाचे एकशे बत्तीस, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे सत्तावन्न, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे एक्केचाळीस आणि अपक्ष आमदारांनी दिलेला पाठिंबा, या सगळ्यामुळे ते बहुमत जे आहे ते साधारणतः दोनशे पस्तीस पर्यंत जाताना आपल्याला पाहायला मिळतं. नागपूरला हिवाळी अधिवेशन सुरू आहे. नागपूर राज्याची उपराजधानी आणि या उपराजधानीमध्ये सोळा तारखेपासून जे आहे ते हिवाळी अधिवेशनाला प्रारंभ झालेला आहे आणि प्रथेप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून बौद्धिक वर्गाचं आयोजन जे आहे ते करण्यात आलं होतं. मात्र एवढे दिवस एवढे वर्ष जर आपण पाहिलं तर भाजपाच्या आमदारांसाठी संघ बौद्धिक वर्गाचं आयोजन करत होता. यंदा प्रथमच महायुतीच्या आमदारांना निमंत्रण देण्यात आलं होतं, कारण आपल्या सर्वांना ज्ञात आहे की नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मोठं योगदान आहे. संघाने प्रबोधन मंचाच्या माध्यमातून केलेली मतदान जनजागृती असेल, सजग रहोच्या माध्यमातून केलेलं सोशल मीडिया कॅम्पेनिंग असेल, या सगळ्यामुळं संघ स्वयंसेवकांनीही स्थिर विकासवादी गतीसाठी, नीतीसाठी स्थिर सरकारची कशी गरज आहे, मजबूत सरकारची कशी गरज आहे, शंभर टक्के मतदानाचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून प्रबोधन मंचाचं काम संघाच्या माध्यमातून करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. आणि या प्रबोधन मंचाच्या माध्यमातून भाजपाला फायदा झाला. संघ या निवडणुकीमध्ये स्पेसिफिकली प्रचंड मैदानामध्ये होता, ऍक्टिव्हली संघाने या निवडणुकीमध्ये काम केल्याचं पाहायला मिळालं. त्याचा परिपाक म्हणून राज्यात एकशे बत्तीस जागा मिळवत भाजपाचा मुख्यमंत्री झालाय आणि या सगळ्या पार्श्वभूमीनंतर संघानं आज महायुतीच्या आमदारांसाठी बौद्धिक वर्गाचं आयोजन जे आहे ते रेशीमबाग मुख्यालयामध्ये केलं होतं. विदर्भ प्रांताचे सह विदर्भ प्रांताचे संघचालक यांनी या संपूर्ण आमदारांना जे आहे ते या बौद्धिक वर्गाच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं. संघ दक्ष हिंदुत्वावर लक्ष अशी साधारणतः या बौद्धिक वर्गातला एका वाक्यातला सार जर आपण म्हटलं तर हे असं निघू शकतं, संघ दक्ष हिंदुत्वावर लक्ष. कारण हिंदुत्वासाठी पुढच्या पाच वर्षामध्ये कसं काम करायचंय, आपापल्या मतदारसंघामध्ये कसा रोडमॅप असला पाहिजे, लोकप्रतिनिधी म्हणून आचरण कसं असलं पाहिजे, लोकप्रतिनिधींनी काम कसं केलं पाहिजे, या सगळ्याच विषयावर जे आहे ते या बौद्धिक वर्गामध्ये चर्चा झाल्याचं पाहायला मिळतंय किंवा जशी चर्चा झाली असावी. आता आपण जर आपल्या मूळ विषयाकडे आलो तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक्केचाळीस आमदार आहेत नवनिर्व निर्वाचित जे विधानसभेत निवडून आलेत. याशिवाय अमोल मिटकरी विधान परिषदेचे आमदार, शिवाजीराव गर्जे विधान परिषदेचे आमदार, अशा विधान परिषद अनिकेत तटकरे विधान परिषदेचे आमदार, असे साधारणतः जर आपण पाहिलं तर विधानसभा आणि विधान परिषदेच्या एक केवळ एक आमदार जो आहे तो या बौद्धिक वर्गाला उपस्थित राहिल्याचं पाहायला मिळालं. स्वतः ajitpawar नागपूरमध्ये आहेत, हिवाळी अधिवेशनात सहभागी होत आहेत. दोन दिवस खरं तर दादा विधानसभेत नव्हते, घशाच्या संसर्गामुळे ते नव्हते असं सांगण्यात येत आहे. मात्र आता दादा नागपुरात आहेत. विजयगड हे जे त्यांचं निवासस्थान आहे शासकीय, त्या निवासस्थानी दादा आहेत. मात्र तरीही दादा या बौद्धिक वर्गाला गेले नाहीत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेचे आमदार अमोल रामकृष्ण मिटकरी यांनी तर स्पष्टपणे सांगितलं की मी काय संघाच्या बौद्धिक वर्गाला जात नाही, मी काय रेशीमबागेत जाणार नाही. अजित पवारांच्या अनुपस्थितीची सर्वाधिक चर्चा यावेळी रंगल्याचं पाहायला मिळालं. मात्र दुसऱ्या बाजूला तुमसर मोहाडी विधानसभेचा जो मतदारसंघ आहे, या विधानसभा मतदारसंघाचे राजू काळेमोरे मात्र जे आहेत, काळेमोरे जे आहेत ते मात्र या बौद्धिक वर्गाला उपस्थित होते. त्यांनी हे संपूर्ण बौद्धिक वर्ग ऐकला आणि माध्यमांनी ज्यावेळी राजू कारेमोरे यांना प्रश्न विचारला की तुमच्या पक्षाचं कोणी आलं नाहीये, तुमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar या ठिकाणी आलेले नाहीयेत, तुम्ही या ठिकाणी कसे? त्याच्यावर राजू कारेमोरेंनी उत्तर दिलंय की मी स्वयंप्रेरणेने या ठिकाणी आलोय, आमच्या पक्षाने काय आम्हाला कोणाला इथं जाच किंवा इथे जाऊ नकाच असं काही सांगितलेलं नाहीये आणि त्यामुळं मी या ठिकाणी जे आहे ते उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे केवळ राजू कारेमोरे जे तुमसर मोहाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत ते या बौद्धिक वर्गाला उपस्थित होते.
ajitpawar ज्यावेळी महायुतीत इन्कमिंग झाले, ajitpawar जेव्हा महायुतीमध्ये आले त्यावेळी संघाच्या पार्श्वजन्य ऑर्गनायझर इतकंच कशाला साप्ताहिक विवेकमधूनही भाजपाचे कान टोचण्यात आले होते. पुण्याचं मोदीबागेत ज्या मोतीबागेत ज्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र प्रांताचं अधिवेशन प्रांताचं कार्यालय आहे त्या ठिकाणी सुद्धा जी भाजपा आणि च्या संबंधित आमदारांची जी आहे ती बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे संघाने तीव्र नाराजी व्यक्त केली होती. ऑर्गनायझर, पार्श्वजन्य, साप्ताहिक विवेक अशा अनेक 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 संघाची जी प्रमुख जी काही मुखपत्र आहेत या मुखपत्रातून अजित पवारांवर टीका करण्यात आली होती. मात्र विधानसभा निवडणुकीला महायुती म्हणून कुठेतरी कॅम्पेनिंग झालं, महायुती म्हणून कुठेतरी संघ मैदानात उतरला आणि त्याचा परिपाक एकशे बत्तीस जागा आणि बहुमत अपक्ष आमदार वगैरे धरून एकशे पस्तीस जागांसह दोनशे पस्तीस जागांसह महायुती सत्तेत आल्याचं पाहायला मिळालं. मात्र तरीही आज अजित पवारांनी संघाच्या बौद्धिक वर्गाला अनुपस्थिती दर्शवत आपला पक्ष हा पुरोगामी विचारांवर चाल चालणारा पक्ष आहे, जरी आम्ही भाजपासोबत असलो, जरी आम्ही शिवसेनेसोबत असलो तरी आम्ही आमची पुरोगामी विचारधारा सोडलेली नाहीये, हे पुन्हा एकदा निर्देशित केल्याचंच पाहायला मिळतंय. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.